शहरातील मुन्शी प्लॉट येथील एका घरामध्ये खबऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गुटख्याची झाडाझडती घेण्याकरिता गेले असता उमरगा पोलिसांना चक्क तेथे एक लाख बेचाळीस हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थ असलेला गांजा आढळून आल्याने संबंधित मुद्देमालासह महिलेस जेरबंद करण्याची कारवाई तीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास करण्यात आली असल्याची माहिती उमरगा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून दिली आहे. सविस्तर वृत्त. तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले अधिकारी आणि अंमलदार यांच्यासह पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंगकरिता रवाना होऊन दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास पेट्रोलिंग करीत उमरगा शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीकडे जाणाऱ्या एकोंडी रोडवर आले असता गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मुन्शी प्लॉट येथील महिला नामे कमल गोपीनाथ राठोड ही तिच्या राहत्या घरी गुटखा ठेवून विक्री करीत आहे. अशी माहिती मिळताच त्याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार यांना माहिती देऊन त्यांच्याकडून घर झडती वॉरंट घेऊन दोन शासकीय पंच आणि पोलीस स्टाफसह मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता सदर घरात गुटखा नसून घरातील एका खोलीत निळ्या रंगाच्या कॅरीबॅगमध्ये उग्रवास येत असलेले अंमली पदार्थ गांजाचे पाकिटे ठेवल्याचे आणि खोलीतून उग्रवास येत असल्याचे निदर्शनास आल्याचे त्याबाबत पोलीस अधीक्षक धाराशिव, अपर पोलीस अधीक्षक धाराशिव, उपविभागीय पोलीस अधिकारी उमरगा यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने पुढील छापा कारवाई करीत नायब तहसीलदार, फोटोग्राफर, वजनकाटा धारक, दोन पंच आणि पोलीस स्टाफसह सदर घरात छापा मारून घर झडती घेतली असता महिला नामे कमल गोपीनाथ राठोड उर्फ कमल चंद्रकांत मदने उर्फ कमल नामदेव किसवे, राहणार मुळशी प्लॉट, उमरगा, तालुका उमरगा हिच्या कब्जात एक लाख बेचाळीस हजार एकशे सत्तर रुपये किमतीचे एकूण नऊ किलो चारशे तीस ग्रॅम वजनाच्या गांजा सदृश अंमली पदार्थ मिळून आल्याने सदर गांजा सदृश अंमली पदार्थ पंचसक्षम सविस्तर पंचनामा करून जप्त केले. आरोपी महिलेविरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग कन्हेरे यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादवरून पोलीस स्टेशन उमरगा गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंचेचाळीस दोन हजार पंचवीस कलम आठ क वीस ब गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापाऱ्यांवर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे हे करीत आहेत. आरोपी महिलेस सदर गुन्ह्यात अटक करून माननीय प्रथम वर्ग न्यायालय उमरगा यांच्या समक्ष हजर केलं असता माननीय न्यायालयाने नमूद आरोपीस दोन सहा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. सदरची कामगिरी धाराशिवच्या पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, अपर पोलीस अधीक्षक शफकत आमना, उमरगाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग कन्हेरे, पोलीस उपनिरीक्षक Gajanan Pujarwad, police head constable Shivling Gholasgaon, police head constable Chaitanya Kongulwar, police Naik Aniruddha Kawale, police Naik Yasin Sayyad, police constable Navnath Bhore, police constable Yogesh Birajdar, police constable Rajesh Wade, महिला पोलीस कॉन्स्टेबल स्वाती कौरव, महिला पोलीस कॉन्स्टेबल शांता कंदले यांच्या पथकाने केली आहे. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.